नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. आपण आज बघणार आहोत साऊथ इंडियन हॉटेलमध्ये इडली डोसा उत्तपमसोबत मिळणारी कारा चटणी, ती कशी बनवायची हे बघूया. कारा चटणीला लाल चटणी पण म्हणतात, Red Chutney, तर ती आपण कशी बनवायची हे बघूया. तर चला, आपल्याला साऊथ इंडियन kara chutney बनवण्यासाठी इथे काही साहित्य लागणार आहे. इथे मी टोमॅटो घेतले आहे, कांदा, मिरची, अद्रक, लसूण. टोमॅटो मोठे मोठे कापून घ्यायचे आहे, कांदाही मोठा मोठा कापून घ्यायचा आहे आणि लसूण छान छिलून घ्यायचे आहे. याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पण टाकायची आहे आणि त्यासोबत इथे काही डाळी पण लागणार आहे. इथे एक चमच मी चणा डाळ घेतली आहे, एक चमच उडीद डाळ घेतली आहे आणि एक चमच जिरं घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, टोमॅटो मोठे मोठे कापले आहे, कांदाही मोठा मोठाच कापला आहे, लसणाचे साल काढून घेतले आहे आणि अद्रकचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये बिलकुल किंचित तेल टाकलेलं आहे, दोन किंवा तीन थेंब असंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं आहे. याच्यामध्ये आता आपण चणा डाळ टाकून घ्यायची आहे. ही एक चम्मच उडीद डाळ टाकून घ्यायची आहे आणि जिरं टाकून घ्यायचं आहे आणि हे छान रोस्ट करून घ्यायचं आहे ब्राऊन होतपर्यंत. याला जाळायचं नाही आहे, फक्त ब्राऊन होतपर्यंत याला छान परतून घ्यायचं आहे. आहे. आता याला काढून ठेवून द्यायचं एका प्लेटमध्ये थंड व्हायसाठी. आता आपण तीच कढई घेतली आहे ज्याच्यात आपण डाळ भाजली होती. आता त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण लसूण टाकून द्यायचं आहे.
आणि अद्रक टाकून घ्यायचे आहे, जे तुकडे केले होते ते. याला छान दोन मिनिटं फ्राय होऊ द्यायचे आहे. याला छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत होऊ द्यायचा आहे. यावेळेस जाळ मीडियम आहे. आपला हलकासा पिंक कलर आलेला आहे. याच्यामध्ये आपण आता कांदा टाकून घ्यायचा आहे. यालाही छान परतून घ्यायचं आहे दोन मिनिटं. फक्त याच्यातले आपला कच्चेपणा दूर झाला पाहिजे एवढंच परतायचं आहे. आपल्या कांद्यातला पण कच्चेपणा गेलेला आहे. याच्यामध्ये आता आपण ही लाल मिरची टाकून द्यायची आहे. ते सगळं टाकलं टाकल्यावर फक्त दोन दोन मिनिटंच परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये टोमॅटो टाकून द्यायचं आहे. टोमॅटो छान लाल बुंद घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या चटणीला कलर छान येतो. आणि याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची टाकायची आहे. माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून हे छान लाल लाल टोमॅटो घेतले आहे. यानेच आपल्या चटणीला छान लाल कलर येईल. आता याला छान नरम होतपर्यंत टोमॅटो हे नरम होतपर्यंत याला होऊ द्यायचं आहे. मी टोमॅटो नरम करून घेते. इथे आता आपले टोमॅटो छान मऊ झालेले आहे, शिजले आहे. बघू शकता तुम्ही असे छान शिजले आहे. आता याला थंड करायला ठेवून द्यायचं आहे. मी जाळ बंद करत आहे. त्याच्या अगोदर आपण माझ्याकडे काश्मीरी लाल मिरची नव्हती, त्याच्यामुळे माझ्याकडे काश्मीरी लाल तिखट आहे ते मी टाकत आहे थोडंसं. याने आपल्या चटणीला कलर छान येईल. आता मी थंड करायला ठेवून देते. इथे हे आपलं चटणीचं सारण आता थंड झालेलं आहे. याला आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे मिक्सरचं पॉट घेतले आहे. याच्यामध्ये आपण भाजलेली डाळ टाकून द्यायची आहे. आता हे सारणी काढून घेतलं आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे.
किंचित पाणी टाकायचं आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे छान बारीक. इथे आपण मिक्सरमध्ये आता चटणी वाटून घेतली आहे. याला आता तडका द्यायचा बाकी आहे. आपण आता तडक्याची तयारी करूया. इथे गॅसवर आपण तडका पॅन ठेवलेला आहे. त्याच्यात तेल घालून घेणार आहे. इथे तेल आपलं गरम झालेलं आहे. याच्यात आता मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यावर आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडली आहे. याच्यात आता पटकन गॅस बंद करायची आहे पहिले आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, कारण की कढीपत्ता जळतो. आता या चटणीमध्ये आपण ही फोडणी ओतून घ्यायची आहे. याला छान हलवून घ्यायचं आहे. आपल्या टमा टोमॅटोमुळे याला छान कलर आलेला आहे लाल आणि टेस्टी पण वाटते ही खूप. तर अशा तऱ्हेने तयार झाली आपली kara chutney. तुम्ही पण बनवून बघा. उडुपी हॉटेलमध्ये मिळते तशी आपली kara chutney तयार झालेली आहे. छान टेम्पटिंग झालेली आहे, मस्त एकदम स्वादिष्ट. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.